अण्णा, अरे अजय दादा, जेवण कसं झालं? एक किस्सा सांगतो. हिंजवडीत एक tempo traveller, mini tempo traveller. आणि हे वांगी काय उद्या करायची, विजय मसुराडा होती, शेवगा जे होता. तर नमस्कार, रामराम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता सध्या आम्ही आहे ते निगडीमध्ये, म्हणजे कोल्हापूर पुणे आपला डेलीचा रूट चालू होता, डेलीचा रूट चालू आहे. आता काय गाडी हॉल्टच आहे आणि काल पण म्हणजे आता ड्युटी संपली, हॉल्ट नाही, आता शेड्यूल मारून शेड्यूल घेऊन आलो. सीट बेल्ट घातलेलं नाही त्याबद्दल माफी असावी, कारण की आता लास्ट स्टॉप पण आला आहे आणि जरा व्हायचं आता म्हणलं <laughs> मोकळी जरा वाटावी म्हणून सीट बेल्ट काय घातला नाही. दरम्यान आता कसं आहे, कंटेंट म्हणजे व्हिडिओ तुम्ही म्हणता की दररोज व्हिडिओ टाकत जा टाकत जा, पण एकसारखं शेड्यूल आहे हो. आणि त्यामुळं कसं आहे, दाखवायचं काय नक्की पब्लिकला. आता एक किस्सा सांगतो, म्हणजे आता काय जाऊन आम्ही जेवण बनवणार आहे, त्याच्या आधी म्हटलं जरा व्हायचं एक किस्सा सांगतो. काल परवा बघा हिंजवडीत एक tempo traveller, mini tempo traveller bus जळून खाक झाली, 4 प्रवासी जखमी, म्हणजे 4 प्रवासी त्यात मृत पावले. तर म्हणजे ऑफिस स्टाफ होता. म्हणजे मागल्या एका व्हिडिओत मी बोललोयच की प्रॉब्लेम कशामुळे येतो आणि काय झालं आहे की आजकाल जे लेटेस्ट मॉडेल आहे ती BS4 असू दे, BS6 असू दे, तर त्याला कसं आहे सेन्सर भरपूर आली ती, म्हणजे इंजिनला सेन्सरचं वायरिंग भरपूर आले आणि त्यानं आजकाल असं व्हायला लागलं की टेम्परेचर हीट जास्त व्हायला लागलं इंजिन. म्हणजे एखादा सेन्सर ॲक्टिव्ह नाही राहिला की तो मग मेजर प्रॉब्लेम येत असतो आणि त्याच्यामुळं हीट व्हायला लागली आहे, हीट होते ते इंजिन. आणि ते हीट झालं की त्याच्या साईडनंच बघा जिथं वायरिंग फिरलेलं आहे तो पोर्शन बघा हळूहळू ते का नाही वायरिंग गरम होऊन पेट घ्यायच्या नादात असते, कारण की एकतर करंट फ्लो होत असतोय आणि बाहेरनं टेम्परेचर एवढं हीट असतंय, त्यामुळे ते गरम होऊन पेट घ्यायच्या नादात असते. आता कंडक्टर आला विजय. बरं, आता इंजिन हीट कसं होतं बघा, काय काय प्रॉब्लेम असते ते 2-3 मागल्या व्हिडिओ तुम्हाला मी सांगितलं की टेम्परेचर म्हणा किंवा पाणी न चेक केल्यामुळं, ऑइलची लेवल न बघितल्यामुळं, परत दुसरी गोष्ट म्हणजे अनेक कारणं आहेत त्याला, खास करून तुमचं कूलंट चेक न करणे, रेडिएटर साफ न करणे, परत एअर क्लिनर ज्याला आपण एअर फिल्टर म्हणतो तो साफ न करणे. त्यानं काय होतंय की इंजिन असं घुसमटल्यागत होतं आणि त्यामुळं हळूहळू हळूहळू ज्याला जे रेग्युलर जसं सप्लाय व्हायला पाहिजे तसा होत नाही. आता इंजिन गरम होण्याचे अनेक कारणं असतात, त्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आता उन्हाळा चालू झालाय, विजय गेला जरा व्हायचं जेवणाचं नियोजन आहे. म्हणजे आता आजकाल काय झालंय की विजयला सांगितलं की बाबा असं पर्सेंटेजवर म्हटलं बाबा खेळ करूया, कारण की कसं आहे शेवटी त्याचं पण पोट पाणी चाललं पाहिजे. म्हणून विजयला म्हटलं की तू फक्त शूट घे, बाकीचं माझं मी बघतो. आणि आता मेन फोकस करूया इंजिनवर. इंजिन गरम कशानं होतं, एकतर आणि आपलं कूलंट चेक न करणे, ऑइल लेवल चेक न करणे, रेडिएटर साफ आहे का नाही बघणे, परत एअर क्लिनर साफ आहे का नाही बघणे. आणि आजकाल जे काय व्हायला लागले की सेन्सर भरपूर यायला लागले ते गाड्यांना आणि सेन्सर एखादा इनॅक्टिव्ह असला तर त्याचासुद्धा प्रॉब्लेम इंजिन हिटिंगवर होतो. आणि आता ती गाडीचं मॉडेल काय वगैरे मला माहीत नाही, पण जे झालं ते वाईट झालं, कारण की अशा गोष्टी कोणाचं का असं पण असं व्हायला नाही पाहिजे होतं. बरं, आता त्यात कसं झालं की 16-17 सीटर गाडी आणि प्रवासी होते काय तर 15 आणि त्यातले 11 प्रवासी सुखरूप बाहेर पडले आणि 4च प्रवासी कसे अडकले, तर त्याला प्रॉब्लेम आला तो मागल्या इमर्जन्सी डोअरचा. आता त्याला 2 इमर्जन्सी, 3 एक्झिट असतात ऑलरेडी, एक इमर्जन्सी आणि लेफ्ट साईडचा दरवाजा आणि राईट साईडचा दरवाजा. आता इंजिननं पेट घेतल्यामुळं काय काय उतरले आणि राहिलेले जे 4 होते त्यांना काय झालं नक्की आणि कसं झालं हे आता कुणालाच काही सांगता येईना झालं आणि कोण काय त्याच्यावर म्हणजे कुणाला ते माहितीच नाही. म्हणजे एक सर्वसामान्य सर्व आणि ड्रायव्हर त्यात पळून गेला तर खरं सांगायचं म्हणजे एक जबाबदारी असती. घरातून निघाल्यापासून ज्यावेळेस आपण पिकअप करतो, आता एक उदाहरण देतो माझंच. नाही नाही सर, मुंबई नाही, गाडी हॉल्ट आहे. माझंच एक उदाहरण देतो की कोल्हापुरातून निघाल्यापासून ते पुण्यापर्यंत सर्वस्वी जबाबदारी ही म्हणजे ड्रायव्हरची असते. 5 मिनिट हो का आली ती पुढे अर्धवट राहू, रॉंग साईडनं आलाय ते आलाय आणि मलाच पुढे घे म्हणतो. ठीक आहे, घेतो बाबा, तू तुझ्या घरी सुखी. काय करायचं, कसं आहे की वाईटपणा घ्यायचा नाही आणि कुठं भांडत बसता, हुबलाक असतील अर्धवट राव सगळी आपल्या भारतात आहेत ड्रायव्हिंगच्या बाबतीत. आणि खास करून जाऊ दे, काय करायचं, असल्या गोष्टी होत राहतात. तर विषय कुठं होता, विषय चेंज झाला बघा. हां, सर्वस्वी जबाबदारी ड्रायव्हरची असते. आता ड्रायव्हरच जर का पळून जायत असेल गाडी सोडून तर ते मागल्या पॅसेंजरांनी काय करायचं? म्हणजे काय आहे की एकतर प्रायमरी गोष्टी जपा जे ड्रायव्हर बंधू आहेत ती, कारण की उन्हाळ्याचा दिवस आहे ते ना, असे आता इथनं पुढं प्रॉब्लेम भरपूर होणार. म्हणजे खास करून जे आपले बस लाईन वगैरे आहेत किंवा सगळ्याच गाड्या, जेवढे गाड्या आहेत त्या तेवढे सगळ्यांनीच ही खबरदारी बाळगणं खूप काळाची गरज आहे ना. वेळोवेळी असे प्रॉब्लेम, असे प्रकार भरपूर होत जाणार. टेम्परेचर एवढं वाढायला लागले की आत्ता मार्च महिना चालू आहे, अजून एप्रिल, मे, जून, या मागल्या वर्षी पाऊस कमी, पाऊसकाळ कमी होता. औंधा काय पडतोय का काय काय पडणार सोडा, पाऊसकाळ कमी असल्यामुळे टेम्परेचर पण जास्त झालं आणि ग्लोबल वॉर्मिंगमुळं तो एक वेगळाच भाग आहे, त्याच्यामुळे सुद्धा टेम्परेचर वाढायला लागले. तर भरपूर झालं इथे माहिती, अजून भरपूर असं किस्सा आहे ते हळूहळू सांगत जाईन. आणि आज आतापासून जरा काही डेली ब्लॉगिंग चालू केलं आणि आता सगळं झालं, इथलं ड्रॉपिंग झालं. आम्ही आता सध्या आहे ते निगडीत आणि गाडी लावणार आणि आज जेवणाचा बेत केलेला आहे. म्हणजे विजयला सांगितलं की दररोज आपण काय ना काय तर आपलं कसं आहे, हॉटेलचं बऱ्यापैकी बंद करत आणले जेवायचं. म्हणजे दररोजचं डेली तीच असल्यामुळं आजकाल एक 15-20 दिवस झालं बघा हॉटेलला नाश्ता म्हणून मी काही व्यवस्थित केलेलं नाही, म्हणजे इच्छाच मारायला लागली. त्यामुळं सकाळचं एक ठीक आहे, पण संध्याकाळचं बंद केलेलं आहे पूर्ण. आता दररोज म्हटलं कंटिन्यू, आता कसं रस्त्याला टायमिंग पण जरा व्हायचं अर्ध्या तासाचा फरक पडायला लागला आहे. चला म्हणलं आता इथून पुढं जेवण बनवण्याचा कार्यक्रम चालू करायचा. तर आता विजयने सामुग्री तर आणलेली आहे आणि ते त्याच्या कामाला जाणार, म्हणजे गाडीची साफसफाई म्हणा, स्वच्छता वगैरे करणार तो. आणि त्या दरम्यान आम्ही आपलं मस्तपैकी जेवण करून जेवण बनवणार. आता बघू विजय काय काय घेऊन आलायस बाबा.
तांदूळ, तेल, चटणी.
हां, हे आपलं प्रायमरी जे पदार्थ, खाद्यपदार्थ लागतात, खाद्यपदार्थ नाही, यंत्रसामुग्री पण म्हणणं चुकीचं आहे. म्हणजे ज्या जेवण बनवण्यासाठी जी साहित्य लागतं ते विजयनं सगळं आता गोळा केलेलं आहे. तेवढंच कसं आहे माहिती आहे का, आम्हाला पण थोडं लेटच कळलं की आम्ही मागल्या एक दोन दिवस, 2-3 दिवस जेवण बनवलं कंटिन्यू, तर पोट एवढं भारी भरतंय आणि घरचं ती घरचं. आणि शेवटी कसं आहे <laughs> आता बाहेरचं खाऊन काय ते अंगाला लागणार नाही आणि दररोज तीच असल्यामुळं आम्ही पण वैतागलो अक्षरशः. बास झालं म्हटलं आता इथनं पुढं टायमिंग पण गावतंय चांगलं. आता जेवण बनवायचं दररोज आणि दररोज ब्लॉग येत राहतील अशी माझ्याकडनं तरी प्रयत्न करतो. आता शेवटी कसं आहे, कॅमेरामॅनवर राहिलं हो आपला कंडक्टर विजय. बघू आता कसं कसं होतंय. दरम्यान आता भक्तिशक्तीला युटर्न मारतो आणि पार्किंगला जाऊन जेवणाचं नियोजन लावतो. विजयची आता तयारी चालू आहे. साफसफाई म्हणजे कंडक्टरचं काम काय, पडदा लावणे, कचरा व्यवस्थित ठिकाणी गोळा करून व्यवस्थित ठिकाणी ठेवणे आणि जरा वाईज पोछा मारणे. आणि त्यासोबतच आता विजयला आता आमचा यूट्यूब पार्टनर पण करायचं डोक्यात आहे. बघू आता कसं ब्लॉग चालते ती, कसं कसं होते त्या वेतान ठरवायचं. तर भेटूया आता डायरेक्ट किचनमध्ये, <laughs> म्हणजे आमच्या डिग्यात. ठीक आहे, धन्यवाद. धन्यवाद नाही, भेटूया डायरेक्ट किचनमध्ये. येताना बघा खेड शिवापूरच्या टोल नाक्यावर म्हणजे जे आपले विक्रेते आहेत त्यांच्याकडून बघा शेवगा, वांगी आणि ही विजयनं आत्ता इथनं खरेदी केली. बरं आवर तुझं, मी तोवर खायला नियोजन लागतो. हा तर मंडळी नेहमीप्रमाणे आपलं, नेहमीप्रमाणे नाही पण सगळी सोय केलेली आहे आत्ताच, म्हणजे भांडे वगैरे आपले रेग्युलर आहे ते. काय मी बोलतोय. आणि हे वांगी काय उद्या करायची, विजय म्हणला आज काय वांगी नको. आणि मसुरा डाळ होती आणि त्यात हे शेवगा जे होता तो कटिंग करून घेतलेला आहे. आता याला भिजवत ठेवायचा, तांदूळ धुवून घ्यायचं आणि पहिला शेवगा करतो. ही परवा दिवशी बघा शाकाहारी म्हणजे सोया चंक्स ज्याला आपण म्हणतो ते आणलेलं, आणि जे राहिलेलं मटेरियल आहे ते सगळं अवेलेबल होतं, त्यामुळं जमलं. आता हे सगळं ह्याच्यात कसं आहे, सॉरी, यात जरा पाणी. आता कसं आहे मंडळी, जर का खरी जेवणाची चव घ्यायची असेल तर बिसलेरीचं पाणी वापरायचं नसते. म्हणजे जे आपलं नळाचं पाणी येतं त्यानंच खरं क्वालिटी जेवण होतं. जरा असं भिजवून वगैरे घेतो आणि ही साईडला ठेवतो. आणि आता चालू करूया आपलं ही बाटला गॅस शेगडी. तर काय झालं, जरा वायचा आगावपणा केल्यामुळे जरा पळी मोडली, पण it's okay, no problem. तांदूळ धुवून घेतले, लसूण आणि कांदा चिरून घेतला, ही भिजत टाकले. आता बाऱ्या ही पेटवायची, म्हणजे आपला गॅस बर्नर. तसं कसं आहे तुम्हाला सांगतो, जेवणात चव घ्यायची असेल तर आपलं चावीचं पाणी असतं ती नदीचं, आणि त्यासोबतच जिथं तुम्ही पार्टीला जात असाल तर होता होईल तेवढं गॅस न्यायचा नाही, चूल मांडायची आणि त्यानंतर बघा ती शिजवायचं. म्हणजे लाकडं जे खराब झालेली लाकडं असते ती, त्यावर जेवण एक नंबर लागतं. गॅस घेऊन जाऊन ती चव लागत नाही. आता आम्ही तर ठीक आहे, ही शेगडी चालू केली, तेल टाकलं. आता हे जाणार मस्तपैकी आपली मोहरी, जिऱ्या जरा गणित काढलं. तर काय झालं की गडबडीत जिरं संपली, ती विजयला सांगायचं राहील. अजून तेल गरम व्हायचं आहे. कांदा आणि लसूण. ही जर्मन मेड पळी कुठं आहे? हे बघा आमची जर्मन मेड पळी. आता हे जाणार आपला कांदा. जरा कांदा परिपक्व करून घ्यायचा, म्हणजे निम्मा भाजून घ्यायचा आणि त्यानंतर लसूण टाकायचा, फोडून टाकायचा असतो. आणि आलं लसूण पेस्ट कंपनी जी ब्रँडेड असते नाही त्याच्याकडनंच घेत जावा, कारण की आजकाल लईच फसवागिरी चालू आहे त्यामुळं. आणि शेवटी कसं आहे, आलं लसूण पेस्ट म्हणजे काय, तर आलं आणि लसूण याचं मिश्रण. त्यापेक्षा बाजारात आणायचं आणि आपलं तयार करायचं घरात, कशाला उगाच त्या पॅकिंगच्या नादाला लागायचं. ते परवा दिवशी व्हिडिओ एक बघितला, खूपच भयानक भयावह सगळं आहे. आता ह्याच्यात आपण टाकायचं आहे ते हे आपलं शेवगा आणि मसुऱ्याची डाळ. आता ही मसुऱ्याची डाळ नाही, मुगडाळ वापरतात, पण आपला आमच्याकडे आपलं अवेलेबल जी होती ते आपण घेतलेले. यात आधी पाणी काढून घेतो सगळं. गॅस बारीक करतो, नाही कांदा जळून इस्कटो याचा. ओके, आता त्याच्या हिशोबाने ते जळते. ही मगाशी मसुरा डाळ टाकून घेतली आणि आता आपलं शेवगा जातोय बघा सगळा.
आणि त्यातच टाकायची चटणी, जरा हलवून घ्यायचं मस्तपैकी. चटणी तुमच्या हिशोबानुसार टाकू शकता, पण आम्ही आपलं विजयचं वर काम चालू आहे. आणि ही आता ह्याला फक्त पाणी वतायचं ना आपलं झाकत ठेवायचं. आणि रेग्युलर आपला भात काय जसा साधा भात असतो तसाच बनवणार आहे. तर आता हे सगळं मिश्रण एक केलंय आणि वरनं पाणी टाकलंय. आणि दरम्यान सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ. कसं आहे, मीठ म्हणजे माणसाच्या आयुष्यात ही बायकोच काम करत. चवीनुसार मीठ लागेल तेवढं. ओके, आलंय बघा शिजत. ह्याला तर उकळी आल्या, आता लागूया भाताच्या नादाला. भात आपला रेग्युलरच जसा घरी करतो तसा साधा सोपा सरळ भात करायचा असेल तर पहिली गोष्ट म्हणजे पाणी गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मग तांदूळ आणि मीठ. तर मंडळी फायनल झालं जेवण. आता मस्तपैकी जेवण घेतो. आणि ही आपला विजयसाठी ठेवलेला आहे आणि ही अजय दादा आपले आपल्या जुन्या कंपनीतले ड्रायव्हर. तर मंडळी कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि <laughs> उद्याच्या कंटेंटमध्ये अजून काहीतरी नवीन घेतो आणि नवीन काहीतरी आणतोच नक्कीच तुमच्यासमोर. तर घेतो जेवून आणि या जेवाय. जेवण कसं झालंय?
जेवण एक नंबर झाले.
नाद करते काय?
नादच खुळा, एकच नंबर. वस्ताद आमचं काय कमी?
हा.
जेवण.
खतरनाक.